नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य महेश राटे. आज आपला पालखीतला 13वा दिवस आणि आपला बागेमध्ये पहिला दिवस आहे. आज पालखी बागेत आहे. काल पालखी बागेत आली आणि आज बागेतली घरं घेणार आहेत.
चला, पाहुणे चला.
आणि आता आम्ही 10-15 मिनिटात आम्ही निघू. आमची पालखी.
उठा चला.
आणि मित्रांनो, ही जांभळा देवीची पालखी काय तुम्हाला दाखवली तसे. आपल्या दोन पालख्या हे एकत्र असतात.
असते.
जांभळा देवीची पालखी आणि वेगळ्यांबरीची पालखी दोघे एकत्र असतात. आणि मित्रांनो, ही बागेतली पालखी आहे आणि आपली गुहागरची ग्रामदेवता म्हणजे भैरी व्याघ्रांबरी. आणि मित्रांनो, आता 10-15 मिनिटात आपण निघू घर घ्यायला. आणि पहिलं घर म्हणजे इकडच्या खोताचं असतं, खोत असतात त्यांचं असतं घर. चला मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आता आपण पहिल्या घरात पालखी आणले आणि श्री भैरी व्याघ्रांबरी देवस्थानचे म्हणजे खजिनदार आपण त्यांच्या घरात आलो आहे. त्यांचं नाव म्हणजे मुरलीधर भातकर आणि ते हां, आणि हे त्यांचं घर आणि त्यांच्या घरात पालखी आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आता असेच मित्रांनो, आपण दुसऱ्या घरात पालखी आणले आणि आपल्या पालखीच्या समोर बसले मित्रांनो त्या घरात समोर. आणि पूजा चालली मित्रांनो इथे. आणि मित्रांनो, ह्या गडात आणले पालखी. या जाम जिना मोठे होते. आणि जाताना दाखवू तुम्हाला केवढा मोठा गड आहे. आणि मित्रांनो, हे जांभळादेवीचं मंदिर, ते पालखी होती ना त्या घरातली, घरात त्यांचं त्या देवीचं मंदिर आहे मित्रांनो हे. आपण टाईम भेटला ना आपण नक्कीच जाऊया मंदिरात, भेट देऊया. आणि मित्रांनो, हे बाग, हे गाव मस्त की छान.
आठवण असेल चूक वा सगळी बक्षीस करून सुखाने राखण्याचे सन्मान महादेव.
मित्रांनो, आता आपण जेवायला आलो आहे. ते पहिलं घर झालं आपलं, त्यांच्याकडे मुरलीधर भातकर. चला मित्रांनो, आता जेवून भेटू. मित्रांनो, आता आपण जेवून घेऊन आलो आहे आणि आपण पालखी पुढे आणले. आणि मित्रांनो, आता पूजा सुरू आहे ह्या घरात. आणि मित्रांनो, ह्या घरात 5 पूजा असतात.
संभाळ महादेव. काय वार्षिकी ओटी भरले ती मान्य करून घे. त्यांची मुला माणसं धंदा उद्योग सुखाने राखण्याचे संभाळ महादेव.
मित्रांनो, आपण आता 19 घरात पालखी आणली आहे आणि आता तिकडे पूजा झाली. 10-15 मिनटं तिकडनं आता आपण पालखी पुढे जाणार. आज पालखी 27 पूजा आहेत आणि पालखी घेतली आता परत सानेवर जाणार.
नमस्कार मित्रांनो, आपण संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आपली पालखी अजून घरं घेते आणि आता 28वं घर आहे, 28वं घर आहे. आणि हा मित्रांनो, आणि इकडनं पालखी अजून एक घर घेणार, अजून एक घर घेणार आणि पालखी परत सानेवर जाणार. चला मित्रांनो, आपण निघालो शेवटच्या घरात पालखी घ्यायला. आणि मित्रांनो, शेवटचं घर आहे आणि ते एकदम पुढे आहे. चला मित्रांनो, जाऊया. मित्रांनो, आता आपण शेवटच्या घरात पोचलो पालखी घेऊन आणि तिकडे पूजेला सुरुवात होते. आणि ते आमची मंडळी बसली आहेत, म्हणजे मानकरी आणि आपले अशोक काका, दिलीप काका, सुरेश काका आणि आपला आवादा म्हणजे संतोष गुरव सगळे बसले आहेत. आणि ते संजय काका पण बसले आहेत. संजय काका म्हणजे फिरतात आहे. नमस्कार. आणि मित्रांनो, असंच हे शेवटचं घर करून मग आपली पालखी सान्यावर जाणार, म्हणजे बातकरांच्या घरात. मस्तपैकी. चला मित्रांनो. मित्रांनो, आपण आता आलो आहे पालखी सानेवर घेऊन आणि आपली पालखी आता बसली आहे सानेवर. आणि मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आपण इथे संपवतोय. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्ही बघता व्हिडिओ आपल्या आणि तुम्ही सबस्क्राईब करायला विसरतात, नक्की सबस्क्राईब करा. असंच भेटूया नवीन व्हिडिओ. चला.